या सवर्ण किंवा ब्राह्मण पुरोगाम्यांच्या व्हॅलिडेशनची गरज आंबेडकरी चळवळीला नाही, नसलीच पाहिजे. यांच्या वळचणीला, यांच्या दावणीला नेऊन आपण समाज बांधायचा आपला मंच देऊन, आणि यांनी नेऊन तो काँग्रेसच्या दावणीला बांधायचा. तर आता हे इतक्या पोटतिडकीला येऊन काँग्रेसला मत द्या हे का सांगतायत? हे कुठपर्यंत गेले तर तुम्हाला जातीयवादी ठरवेपर्यंत गेले. शोषितालाच म्हणायचं तू शोषक झालायस. उपस्थित सर्व बंधू भगिनींना सविनय जय भीम. मंचावर उपस्थित असलेले माझे सर्व मान्यवर सहकारी चळवळीतले, सर्वांचं नाव घेत नाही, वेळेची मर्यादा असल्यामुळे मी थेट आता बोलायला सुरुवात करतो. पण थेट बोलायला सुरुवात करत असताना थोडीशी मला वाटतं आजच्या या कार्यक्रमात मी प्रस्तावना करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. म्हणजे प्रस्तावना यासाठी म्हणतोय, 8-10 दिवसापूर्वी मला मोहिते सरांचा कॉल आला या कार्यक्रमासाठी की तुम्ही वक्ते म्हणून तिथे या म्हणून असं. तर मला पहिला प्रश्न पडला की BSPचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत CP Thorat साहेब, त्यांनी कांशीरामजीवर लिहिलेलं जे पुस्तक आहे त्याच्या प्रकाशन सोहळ्यामध्ये मी काय बोलणार नेमकं? तर मी त्यांना म्हणालो की सर, मी कार्यक्रम त्यांचा पुण्यातला जो होता तर त्या कार्यक्रमाच्या काही पोस्ट सोशल मीडियावर बघितल्या, पुस्तक 500 पानांचं इतकं माझ्यापर्यंत पोहोचलं आणि आत्ता इतक्या कमी कालावधीत हे पूर्ण पुस्तक वाचणं आणि त्यावरती बोलणं शक्य होणार नाही. त्यावर त्यांनी म्हणाले की तुम्हाला पुस्तकावर बोलायचंच नाही आहे, पुस्तकावर बोलण्यासाठी प्रवीणदादा गायकवाड येत आहेत. म्हटलं मग आम्ही कशावर बोलायचं आहे? तर तुम्हाला आंबेडकरी चळवळीचं फ्युचर व्हिजन काय हा विषय त्याच्यावर बोलायचं आहे आणि त्यासाठी आम्ही 4 पक्षातले 4 तरुण बोलवलेत आणि तो एक स्वतंत्र परिसंवाद चौघांचा होईल आणि त्यावर तुम्ही ती भूमिका मांडायची आहे, पुस्तकावरती प्रवीणदादा बोलतील असं त्यांनी मला सांगितलं. आता या दरम्यानच्या काळात असं झालं की मी कळवतो म्हणालो आणि मी गावी होतो, काही कामात व्यस्त होतो, माझं कळवणं झालं नाही, त्यांचा फोन येऊन गेला, मला त्यांना कॉलबॅक करणं झालं नाही आणि नंतर मला डायरेक्ट आशिष तांबेची पोस्ट दिसली आणि कार्यक्रम पत्रिकेमध्ये माझं नाव दिसलं. आता मोहिते सरांचा तो अधिकार आहे, एकदा बोलणं झालं आणि त्यांनी ते सांगितलं की या म्हणून आणि नाव टाकून दिलं. मी थोडा वेळ पत्रिका व्यवस्थित निरखून पाहिल्यावर एक विचार केला की एक संधी आपल्याकडे आहे. पत्रिकेत नाव Siddharth Mokle आहे आणि खाली पद प्रभारी आहे, त्यामुळे तो मी नव्हेच <laughs> असं म्हणून आपण <laughs> टाळू शकतो. पण मोहिते सरांनी बोलवलेलं असल्यामुळे, प्रेमानं बोलवलं असल्यामुळे त्यात नाव नसतं तरी हरकत नाही, मी आलोच असतो, गमतीचा भाग वेगळा. म्हणजे फार मोजकी लोक आहेत की ज्यांच्यासोबत चर्चा करताना घड्याळाचा किंवा वेळेचा विसर पडतो.
त्यातलं एक नाव हे मोहिते सर आहे. त्यांचा आग्रह असल्यामुळे मी आलो. त्यामुळे मी पुस्तकावर बोलणार नाही आहे, कारण पुस्तक मी वाचलेलं नाही आहे. CP Thorat साहेबांच्या बाबतीत माझे जे काही BSPतले मित्र आहेत किंवा बामसेफमधले मित्र आहेत त्यांच्याकडनं त्यांचं नाव ऐकलेलं आहे. त्यांनी पूर्ण हयात चळवळीसाठी त्यांनी दिलेली आहे, पण वैयक्तिक परिचय कधीच नव्हता. आज प्रत्यक्षात आम्ही भेटत आहोत. त्यामुळं या दोन विषयांवरती मी बोलणार नाही. आणि तरी मला कन्फ्युजन होतं की नेमका परिसंवाद काय होणार, काय बोलायचं, म्हणून मी सकाळी आशिषला फोन लावला. म्हणलं बाबा तुला काय विषय सांगितला नेमका मला सांग, कारण पुस्तकामध्ये हा वेगळा विषय कसा मांडायचा, काय करायचं. तर त्याने सांगितलं नाही दादा तुला जे सांगितलंय ना सरांनी ते तू बोल. मी पुस्तक 2005 पासून पाहिलेलं आहे, माझ्या घरात होतं, मी वाचलेलं आहे, मी पुस्तकाच्या अनुषंगाने बोलणार आहे. आणि आता आधीचे दोन वक्ते काय बोलले ते मला उशिरा आल्यामुळे मला कळालेलं नाही. तर अशी ही सगळी पार्श्वभूमी आहे आणि या पार्श्वभूमीवर मी आता या ठिकाणी बोलायला उभा आहे. तर आंबेडकरी चळवळीचं फ्युचर व्हिजन या अनुषंगाने मी या ठिकाणी काही माझी मतं ठेवतो. आणि फ्युचर व्हिजन ठेवत असताना सध्याचं जे काही वास्तव आहे, ज्या समकालीन परिघामध्ये आपण आज सगळा अनुभव घेत आहोत, त्याबद्दल कदाचित काही गोष्टी मी या ठिकाणी बोलेल. मला असं वाटतं आंबेडकरी चळवळ ही सातत्याने ट्रान्सफर आणि ट्रान्सफॉर्म होते. ती थांबली आहे का, ती संपली आहे का, तिची गती अगदीच मंदावली आहे का, किंवा आता नजीकच्या काळात तिचा अंत जवळ आला आहे का, तर असं काही नाही, असं काही नाही. पण म्हणून काळजी बिलकुल करण्यासारखी परिस्थिती आहे का, तर असंही नाही. काळजी करण्यासारखी परिस्थिती निश्चित आहे. ती काळजी ही सातत्याने केली गेली पाहिजे आणि या चळवळीच्या सक्षमीकरणासाठी, या चळवळीला अधिक विस्तृत करण्यासाठी, या चळवळीला अधिक व्यापक करण्यासाठी व्यवस्थित सातत्याने, नेटाने आणि संस्थात्मक पातळीवर प्रयत्न होणं गरजेचं आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. वैयक्तिक पातळीवरती ज्याला जे जमेल, जसं जमेल तसं योगदान तो देतोच आहे. आशिष डॉक्टर म्हणून काम करत असताना देत असेल, कुणी इंजिनियर म्हणून काम करत असताना देत असेल, कुणी प्राध्यापक म्हणून काम करताना देत असेल, अगदी कोणी गवंडी मिस्त्री म्हणून रोजंदारी करताना त्याच्या पद्धतीनं तो त्याचं योगदान देत असेल. हे वैयक्तिक पातळीवरचं योगदान आपण सगळेच जण देत आहोत. आपण पूर्ण वर्षभर आपल्याला बाबासाहेबांचा विसर पडत नाही, चळवळीचा विसर पडत नाही. लोकांना असं वाटतं की जयंती आल्यावरतीच हे खूप नाचतात आणि यांना तेव्हाच बाबासाहेब आठवतात, असं काही नाही. बाबासाहेब आपल्या रोज स्मरणात असतात. बाबासाहेब विसर पडण्यासारखी गोष्ट नाही आहे, चळवळ विसर पडण्यासारखी गोष्ट नाही. पण प्रत्येक जणाला पूर्ण वेळ देऊन, झोकून देऊन काम करणं शक्य नसतं. तो त्याच्या त्याच्या मर्यादा पाळून, त्याच्या त्याच्या जबाबदाऱ्या पार पाडून ते करत असतो. पण हे करत असताना काही ठिकाणी गफलती अशा होत आहेत की जे चळवळ करतायत असं समजतायत त्यांना काही लोकांना सोबत घेऊन चळवळ करणं गरजेचं वाटतं. मित्र वाढले पाहिजे, इतर लोक सोबत आले पाहिजे, चळवळ व्यापक झाली पाहिजे, ही भूमिका असते. त्यामुळे आपण सगळ्यांना सोबत घेण्याचा प्रयत्न करतो, सगळ्यांना सोबत घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. हे करत असताना बऱ्याचदा असं होतं की ज्याला गवतातले हिरवे साप म्हणतात ते ओळखता येत नाहीत लवकर. अशा काही प्रवृत्ती या चळवळीमध्ये शिरकाव करतात, संघटनांमध्ये शिरकाव करतात आणि त्या चळवळीचं नुकसान करतात. त्यातून अनेकदा असं होतं की कार्यकर्ता हा काही काळासाठी का होईना पण निराश होतो आणि त्या नैराश्याच्या काळामध्ये तो चळवळीला तसं फार ताकदीने योगदान देऊ शकत नाही. आता मी अगदी स्पेसिफिक घटना प्रसंग वगैरे सांगत बसत नाही, कारण तुम्ही सगळे इथे बसलेली जी काही माणसं आहात ही माझ्यापेक्षा अनुभवाने मोठी असलेली, चळवळीत बराच काळ घातलेली माणसं आहात. त्यामुळं मी काय सांगतो याच्या हजार उदाहरणं तुमच्या डोळ्यासमोर तरळली असतील. या सगळ्या गोष्टींवरती इलाज होणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली चळवळ ही वैचारिक बांधिलकी असलेली चळवळ आहे. आपली चळवळ ही काय फक्त पोटापाण्याची चळवळ आहे का? तर नाही. पण म्हणून पोटापाण्याचं काम करणं किंवा पोटापाण्याच्या प्रश्नांकडे लक्ष देणं हे गरजेचं नाहीये का? तर असंही नाही. आज समाजामध्ये, म्हणजे समाजात म्हणत असताना मी महार समाज किंवा बौद्ध समाज नाही म्हणत आहे, समाजात म्हणत असताना इथला जो काही महाराष्ट्रात राहणारा, देशात राहणारा जो काही नागरिक आहे, या सगळ्या टॉप टू बॉटम या सगळ्या समाजामध्ये प्रत्येक बेसिक नीडसाठी जी काही लोकांना प्रयत्न करावा लागत आहेत, झटावा लागत आहे. रोजगाराचे प्रश्न आज इतके बिकट झालेले आहेत, शिक्षणाचे प्रश्न इतके बिकट झालेले आहेत, आरोग्य सुविधांचा तर आता म्हणजे भयंकर आहे. मोठ्या शहरांमध्ये जर का तुमच्याकडे आरोग्य विमा नसेल तरी तुम्ही कापले जातात आणि आरोग्य विमा असेल तरी गरज नसताना कापले जातात, कारण विम्याचा पैसा त्यांना हवा असतो. म्हणजे इतकं भयंकर झालेलं आहे. आणि शासकीय दवाखाने शेवटची घटका मोजतायत. बरं, शासकीय दवाखान्यांमध्ये जाणारा कोण आहे क्राऊड? हा क्राऊड काही हिरानंदानीमध्ये राहणारा नाहीये. त्यांच्यासाठी 7 स्टार हॉस्पिटल्स आहेत. तिथे जाणारा तुमच्या माझ्यासारखा मध्यमवर्गीय, निम्न मध्यमवर्गीय, गरीब वर्गातला, शोषित पीडित समाजातला, SC, ST, OBC, minority या समाजातला पेशंट असतो. मग ह्या सगळ्या मुद्द्यांकडे चळवळ म्हणून आपण किती लक्ष देतोय? कारण ज्या ज्या वेळेला मला असं वाटतं समाजातला एखादा बांधव हा रिॲक्ट होतो चळवळीवर, एखाद्या कार्यकर्त्यावर, त्याला जेव्हा आपण शिकवायला जातो ना, म्हणजे शिकवायला हे खास लक्षात घ्या का तू काही करत नाही, मी किती दिवे लावतो ते बघ, आम्ही किती करतोय आणि आम्ही आहोत म्हणून तुम्ही आहात, या भावनेनं, या भाषेत, या टोनमध्ये जेव्हा आपण त्याच्याशी बोलायला लागतो, तो जेव्हा उफाळून येतो त्याचा मुद्दा काय राहतो? त्याचा मुद्दा राहतो त्याच्या पोराचं शिक्षण.
त्याचा मुद्दा राहतो त्याच्या आईबापाचा दवाखाना, त्याचा मुद्दा राहतो त्याची गेलेली नोकरी आणि फॅक्टरीमध्ये कुठलाही आपलं संघटन नेता कोणी कामाला आला नाही ही भावना. त्यामुळे एका बाजूला पोटापाण्याचे प्रश्न जे आहेत ते सुद्धा चळवळीनं अजेंड्यावर घेतले पाहिजे, दुसऱ्या बाजूला वैचारिक प्रबोधन, वैचारिक चळवळ ही सुद्धा तितक्याच ताकदीनं पुढे नेली पाहिजे. त्यामुळं फ्युचर जर का आपल्याला घडवायचं आहे तर वर्तमानामध्ये हे सगळं करणं गरजेचं आहे. इतिहास तर आपण लक्षात ठेवतोच, तो विसरून आपल्याला चालणार नाही, त्यातून धडे घेऊन शिकून त्यात आपल्याला अपग्रेडेशन करून पुढे जावं लागणार आहे. पण हे जात असताना आज वर्तमानामध्ये इथल्या सरकारने कामगार कायदे जे काही आहेत, जे आधीचे होते ते सगळे शिथिल केले. आज भयंकर अवस्था आहे कामगारांची. आपण त्या काळ्या कायद्यांबद्दल बोलायला तयार आहोत का? तर मला तितका ताकदीनं आपला आवाज नाही दिसत आहे. ही खेदाची बाब आहे. चळवळ म्हणून, आंबेडकरी चळवळ म्हणून देश पातळीवरती या कायद्यांच्या विरोधात आपण बोलतोय का तितकं? ठीक आहे, यथाशक्ती जे काही युनिट्स असतील, ज्या काही संघटना, जे काही पक्ष असतील, त्यांचे नेते ते त्यांच्या त्यांच्या पातळीवर बोलतात. एक व्यापक आंबेडकरी चळवळ म्हणून याच्या विरोधामध्ये, या कामगार कायद्यांच्या विरोधामध्ये जो आवाज अपेक्षित होता तो नाही राहिला. रोहित वेमुलाचं आंदोलन जर सोडलं, त्यानंतर देश पातळीवर आंबेडकरी विद्यार्थी चळवळ म्हणून किंवा शैक्षणिक संदर्भानं आंबेडकरी समूहाने कुठे उठाव केल्याचं कधी ऐकलंय का तुम्ही? नाही, राष्ट्रीय पातळीवर नाही ना. आणि आता जेव्हा न्यू एज्युकेशन पॉलिसी येते आणि तुमची शिक्षणाची दारं पूर्ण बंद केली जात आहेत, त्याही वेळेला मी अनेकांना विचारून पाहिलं की तुम्ही बघितलंय का नेमकं काय आहे त्यात, त्यावर काय भूमिका आहे. म्हणजे माझा सगळ्या संघटनांशी संपर्क असतो, मित्रपरिवार आहेत सगळे. म्हणजे आशिष BSPत गेला म्हणून तो काय मला अस्पृश्य होत नाही किंवा मी त्याला अस्पृश्य होत नाही, बरोबर ना? त्यामुळं आम्ही एकमेकांना असं विचारत असतो, बोलत बाबा तुमच्याकडे काय चाललंय का, यावर काय चाललं असेल, काय असेल इनपुटचं मला दे. म्हणजे माझा हेतू हा असतो की काय वेगळा अँगल करू शकतो आणखी नवा. विद्यापीठातल्या मित्रांना विचारत असतो मी, आमचे सम्यकचे कार्यकर्ते तर त्यावर काम करताच आहे, सम्यक विद्यार्थी आंदोलनाचे. तर मला असं लक्षात आलं की अनेकांना माहिती नाहीये की अशी काही पॉलिसी आलेली आहे आणि तिने आपलं काही नुकसान होणार आहे. त्यामुळे शिक्षणाच्या बाबतीत आपण खूप गाफील आहोत. आपण इकडे जयंतीत भाषणं ठोकतो, बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, पण इकडं आपल्या लेकराबाळांच्या शिक्षणाची दारं बंद केली जात आहेत, त्याकडे आपण लक्ष द्यायला तयार नाही. मग आपण चळवळ काय करतोय नेमकी? सगळे पक्ष संघटना कुठलेही राहू द्या, मला कुणाला एकाला स्पेसिफिक पॉइंट आउट करायचं नाही, कुणाला दोष द्यायचा नाही. आणि मी स्वतःला या सगळ्या आरोप करत असताना मी स्वतः त्याचा एक भाग म्हणून मी स्वतःकडे पाहतोय. या सगळ्या मुद्द्यांवरती आपण काम करायला तयार नाही आहोत.
आरोग्याच्या प्रश्नावरती ग्रामीण भागातले जर का PHC बघितले, बाळंतीण एखादी जर का अडलेली असेल तर तिच्या तिथं PHC मध्ये बाळंतपण होऊ शकत नव्हतं आणि तिला न्यायला गाडी नसायची. त्यामुळे अनेक ठिकाणी मृत्यू, माता मृत्यू झालेले आहेत, बालमृत्यू झालेले आहेत, अनेक ठिकाणी आजही होत आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण बघितलं पाहिजे. मला वाटतं जनतेचे जगण्या मरण्याचे प्रश्न हा आपला अजेंडा पहिला असला पाहिजे आणि सोबत आपलं वैचारिक प्रबोधन आणि वैचारिक चळवळ पुढे नेणं. 1585 कधी होणार आहे? जेव्हा त्यांच्या जगण्या मरण्याचे प्रश्न आपण हाताशी घेऊ. त्यांना वाटेल हा माझ्यासाठी बोलतोय, हा माझ्यासाठी उभा राहतोय, हा माझ्या लेकरांसाठी, माझ्या आईबापासाठी, माझ्यासाठी काहीतरी करतोय, मग मी याचा ऐकेल ना, याची काय संघटना, याचा काय विचार आहे, याचा काय अजेंडा आहे, याचा काय पक्ष आहे, मग मी याच्यासोबत जाण्याचा विचार करेन. ही गोष्ट आहे आणि मला वाटतं हा खूप मोठा लॅकून आहे, याकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासोबतच प्रबोधनाच्या बाबतीमध्येही एक म्हणजे काही मर्यादा आहेत आपल्याकडे की प्रबोधन करताना आपण माणसं जोडतोय की तोडतोय याचा एक विचार केला पाहिजे. आपण आपला मंच कुणाला देतोय याचाही विचार केला पाहिजे. नाहीतर आंबेडकरी मंचावर येऊन देवाधर्माला प्रचंड शिव्या देऊन, हिंदू धर्मावरती प्रचंड कठोर टीका करून कडवट हिंदुत्ववादी झालेले आपण आता नजीकच्या भविष्यात इतिहासात पाहिलेले, आत्ताचे कडवट हिंदुत्ववादी, बरोबर की नाही? मला कुणा एका व्यक्तीला नाव नाही ठेवायचंय, मी प्रवृत्तीवर बोलतोय म्हणून मी कुणाचंच नाव घेत नाही, पण उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. ही प्रवृत्ती आहे. मग या प्रवृत्तीला ओळखता आलं पाहिजे. या प्रवृत्तीचं नाव काल काहीतरी होतं, आज वेगळं असेल, उद्या वेगळं असणार आहे, चेहरे बदलतील, मानसिकता तीच राहील. मग या मानसिकतेला आपण खतपाणी घालता कामा नये. आपल्याला जर माणसं जोडायचे 85% जर का आपण आहोत असं म्हणत असू तर या 85%तला सगळ्यात मोठा वर्ग कोण आहे? तो OBC आहे. किती टक्के OBC आपल्याकडे आंबेडकरवादी म्हणून सोबत येतोय? किती टक्के OBCंना आपण प्रबोधन करून आंबेडकरी विचारधारा समजावून सांगण्यात यशस्वी झालोय? नाही झालो ना. म्हणजे हनुमंत उपरे काकांच्या नंतर मला महाराष्ट्रामध्ये वैचारिक परिवर्तन घडवणारा OBC लीडरच दिसत नाहीये की जो खऱ्या अर्थानं मूळ प्रश्नाला हात घालतो, ज्याने सांगितलं चलो बुद्ध की ओर हे अभियान उभा केलं, आदलं मधलं काही नाही. जे आशिषने बाबासाहेबांचं कोट या ठिकाणी सांगितलं की इथला इतिहास काय आहे? इथला इतिहास ब्राह्मण्यवाद आणि बुद्ध यांच्यातला जीवघेणा संघर्ष आहे. मग या संघर्षात तुम्हाला एक तर या बाजूला यावं लागेल, नाही तर त्या बाजूला जावं लागणार आहे, कुठली तरी एक भूमिका घ्यावी लागणार आहे. अल्टिमेट गोल काय तुमचं, जाणार कुठे आहोत? मधल्या काळामध्ये महाराष्ट्रात एक प्रयत्न झाला, मामा देशमुख, आहा साळुंके आणि खेडेकर साहेब यांनी मिळून एक प्रयत्न केला की तिकडनं काढून किमान थोडंसं मध्ये तरी आणू, ह्या टोकाचं त्या टोकाला जाणं नाही शक्य. तर शिवधर्माच्या नावाने एक प्रयोग झाला, पण इथल्या प्रतिक्रांतीने तो फार कमी कालावधीत पचवला हो. माझ्या परिचयातले ज्यांनी स्वतः शिवधर्म स्वीकारला, आज ती आयडेंटिटी नाही लावत.
म्हणजे मी स्वतः अनेक कार्यक्रमांमध्ये तिथे हजर होतो आणि अनेक प्रश्न होते. मामा देशमुखांना भेटून आम्ही प्रश्न विचारले. पहिला तर प्रश्न आमचा हाच होता, मग थेट का नाही येत तुम्ही, थेट का नाही येत, व्हाया व्हाया का? त्याच्यावर त्यांचं उत्तर होतं की प्रत्येकाची वाट वेगळी आहे. बुद्धाची वेगळी होती, कबीराची वेगळी होती, महात्मा फुलेंची वेगळी होती, बाबासाहेबांची वेगळी होती. सगळे एकाच वाट्याने गेले पाहिजे असं काही नाही, त्यामुळे ही वेगळी वाट. म्हणलं हरकत नाही, पण तुम्ही एकीकडनं निघण्याचा जो काही विचार केलाय आणि समाजाला तिथून काढण्याचा, चांगली गोष्ट आहे, पण पुढे काय झालं? त्यामुळं वैचारिक पातळीवरच्या प्रबोधनाच्या मल्टी लेअर सिस्टम जोपर्यंत आपण उभा करत नाही आणि त्या सातत्याने कार्यान्वित राहत नाही तोपर्यंत आपण केलेला बदल हा टिकून राहणारा नाहीये. म्हणजे मी माझ्या संपर्कातल्या नव्या कार्यकर्त्यांना, ज्यांना कधी कधी खूप फ्रस्ट्रेशन येतं, काय दादा कधी बदलणार, काहीच होत नाही हो, त्यांना सांगत असतो की काहीच होत नाही असं नसतं, दर दिवशी काही ना काही होत असतं, प्रत्येक क्षणाला होत असतं. पण आता जे आपल्याला हवं हवंसं झालंय हे टिकून राहावं असं वाटत असेल तर रोज त्यासाठी काम करावं लागतं. मी कधीतरी एकदा उठून भाषण केलं, मी कधीतरी फेसबुकला पोस्ट टाकली, मी कधीतरी एखाद्या मोर्चात जाऊन सेल्फी घेतला म्हणून क्रांती नाही होणार आहे. आणि जरी झाली तरी ती फार काळ टिकणार नाहीये. ती सोशल मीडियावरच्या पोस्ट सारखी आता टाकली, घंटाभर आली, तिला रीच मिळाला, नंतर गेली मागे, तशीच ती क्रांती निघून जाणार, मग तो बदल निघून जाणार. तो टिकून राहावा असं वाटत असेल तर सातत्याने मैदानात टिकून काम करणारी यंत्रणा असली पाहिजे. त्याचं मॉडेल काय आहे? तर त्याचं मॉडेल देऊन टाकलं की म्हणजे 2500 वर्षापूर्वी देऊन ठेवलंय ना. आपण अनेक जण सातत्यानं म्हणतो की संघ यांनी आमचा धम्मातला संघ चोरला, यांनी प्रचार प्रसाराची यंत्रणा चोरली. अरे ते चोरून चुकीचं काम चांगलं ताकदीनं करताय, तुम्हाला कोणी रोखलंय? मग जर मूळ विचार तुमचा आहे, मूळ विचाराचा उद्गाता तुमचा आहे, त्या विचारांची जर का कॉपी करून चुकीचा विचार पेरण्यासाठी जर का त्या फॉर्म्युलाचा उपयोग होत असेल तर योग्य फॉर्म्युला इम्प्लिमेंट करण्यापासून रोखलंय कोणी? करा सुरुवात तुमच्या तुमच्या पातळीवर, घ्या चार जण सोबत, म्हणू द्या ना लोकांनी येडं. कुणाला येडं नाही म्हणलंय सांगा मला? सगळ्या महापुरुषांना वेड्यात तर काढलं होतं इथल्या समाजानं, चुकीचं तर ठरवलं होतं, हा काय करायला निघाला, याच्याकडनं काय होणार आहे, हे चुकीचं आहे, दगड मारलेत ना. मग ही तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. पण हे करत असताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागणार आहे. म्हणजे गेल्या शतकापासूनचा जो काय अनुभव आहे आपला चळवळीचा, चळवळ म्हणून एक साधा प्रश्न आता विचारतो, मग थेट मुद्द्यावर येतो. समजा तुम्हाला अमुक एक आजार झालाय, आणि मी तुमच्याकडे येऊन असं म्हणालो की नाही नाही, तुम्हाला तसं काही झालेलं नाही, तुमचं वेगळं आहे, दुसरं दुखणं आहे तुम्हाला, आपण त्याच्यावर विलाज करू. म्हणजे की समजा कावीळ झाली आहे आणि मी सांगतो की नाही नाही, तुम्हाला हृदयाचा आजार आहे, ते बरं झालं की तुम्ही बरे होणार, तुम्हाला कावीळीचं काही नाही, कावीळ नाही, कावीळ प्रश्नच नाही हो तुमचा, तर काय होणार आहे? माणूस दगावण्याची शक्यता आहे ना, बरोबर की नाही? असं जर का समाज म्हणून आपल्या सोबत कोणी केलं असेल तर त्याला काय म्हणाल? ही प्रवृत्ती समाज म्हणून, चळवळ म्हणून जर का आपल्यासोबत कोणी असं केलं असेल की जात ही इथली समस्याच नाही, जात हा मूलभूत प्रश्नच नाही, वर्ग प्रश्न आहे हो. एकदा वर्गाचा सेटल झालं की सगळे प्रश्न संपतील. कम्युनिस्ट काय? कम्युनिस्ट, हा मी कम्युनिस्ट ऐकलं. झोंबेल, अनेकांना झोंबेल, अनेक डावे मित्र कदाचित फोन करून म्हणतील किंवा पोस्टही टाकतील, टाकू देत. म्हणजे तुमच्या पॉलिट ब्युरोमध्ये जर का ब्राह्मणांशिवाय कोणाला शिरकाव करता येत नसेल आणि तुम्ही जात हा प्रश्न नाही आहे इथला हे सांगत असाल, तर मग आमच्या बाबासाहेबांनी का सांगू नये की आम्ही यांच्यासोबत कधीच राजकीय तडजोड करणार नाही? पण आपण काय करतोय? आपण पुरोगामी म्हणून यांना डोक्यावर बसवून घेतोय. मग ते डावे पुरोगामी असतील, ते समाजवादी पुरोगामी असतील, ते गांधीवादी पुरोगामी असतील, किंवा थेट बोलायचं तर पुरोगामी बामण असेल. या पुरोगामी बामणांच्या व्हॅलिडेशनची गरज तुम्हाला का पडते? मी अनेक संस्था संघटना पाहतो, एक तरी पुरोगामी बामण पाहिजे तुम्हाला व्हॅलिडेशन द्यायला, त्याशिवाय आपला कार्यक्रम पुढे जात नाही. या पुरोगामी बामणांनी काय केलं तर मधल्या 5 वर्षात यांनी आंबेडकरवाद सांगायचा, शाहू महाराज किती ग्रेट सांगायचं, महात्मा फुल्यांचं आपल्या समोर कौतुक करायचं, आणि जेव्हा निवडणूक येते तेव्हा मला एक पुरोगामी बामण दाखवा जो असं म्हणाला की या आंबेडकरी पक्षाला मतदान द्या, हा आंबेडकरी पक्ष उभा राहायला पाहिजे. कुठलाही XYZ, माझाच पक्ष नाही, आशिषचाच पक्ष नाही, कुठलाही. मला एक पुरोगामी बामण दाखवा, एक समाजवादी बामण दाखवा, एक गांधीवादी बामण दाखवा, एक डावा बामण दाखवा ज्याने मधल्या 5 वर्षात आंबेडकरी स्टेजवर येऊन मोठ्या मोठ्या बाता मारल्यात, भाषणं केलेत आणि त्यांनी निवडणुकीच्या काळात तुमची राजकीय चळवळ पुढे जावी म्हणून आवाहन केलंय.
या देशामध्ये द्विपक्षीय लोकशाही आणण्यासाठीचे प्रयत्न गेल्या 3 दशकापासून जोरदार पद्धतीनं सुरू आहे आणि त्याच्या आता जवळ ते लोक आलेले आहेत. त्या द्विपक्षीयमध्ये दुसरा पक्ष तुम्ही असणार आहात का? बाबासाहेबांनी द्विपक्षीय लोकशाही नाकारली आणि बहुपक्षीय संसदीय लोकशाही आपल्याला दिली. ती का दिली त्याचा विस्तृत विवेचन बाबासाहेबांनी तिथे केलेलं आहे. पण इथे पुन्हा एकदा बहुपक्षीय जी लोकशाही आहे ती संपवायची, द्विपक्षीय आणायची. द्विपक्षीयमध्ये असणार कोण आहे? एकीकडे भाजप, दुसरीकडे काँग्रेस. मग तुम्ही काँग्रेसला मदत नाही करत, तुम्ही भाजपची बी टीम, तुम्ही भाजपला मदत करताय. हा शिक्का तुमच्यावर मारणार आणि तुमच्या मतदारांना काँग्रेस प्रणित आघाडीला मतदान द्यायला लावणार. याच्यात डावेही होते. डाव्यांचा झगडा सरकारविरुद्ध आधीपासून चालू आहे. 2014 मध्ये सत्तेत भाजप बसलाय, काँग्रेस होता इतके वर्ष सत्तेत. हे जर भाजप सोबत काँग्रेस सोबत लढत होते, यांचे नेते बामण, खाली मरणारे गोळ्या खाऊन आदिवासी दलित, मग हे जर खऱ्या अर्थाने त्यांच्यासोबत लढत होते, विरोधात होते, तर आता हे इतक्या पोटतिडकीला येऊन काँग्रेसला मत द्या हे का सांगतायत? पक्ष गुंडाळले यांनी. हा सगळा जो काही आपल्या समाजाला, या 85% समाजाला याची दिशाभूल करणारा हा जो काही वर्ग आहे, हा वर्ग ओळखावा लागणार आहे. हे कुठपर्यंत गेले तर तुम्हाला जातीयवादी ठरवेपर्यंत गेलेत. शोषितालाच म्हणायचं तू शोषक झालायस. एक संपादक मित्र आहेत आमचे, शर्वरी नावाचं कॅरेक्टर घेऊन त्यांनी फेसबुकवर पोस्ट लिहिली होती. आठवतं तुम्हाला शर्वरी? नाही नाही, नावं मी यासाठी घेत नाही की मला कुणाला तरी एका व्यक्तीला पॉइंट आउट नाही करायचंय. मी प्रवृत्ती विरुद्ध बोलायचं ठरवलं म्हणून मी नाव नाही घेते. नाही तर नावं घ्यायला काय, निखिल वागळे काय, राजू परुळेकर काय, संजय आवटे काय, अनेक आहेत की कुणा कुणाची नावं घ्यायची. पण ते असं होणार व्यक्तिविरुद्धचा भांडण. हे व्यक्तिविरुद्ध नाही, ही प्रवृत्ती आहे. या सवर्ण किंवा ब्राह्मण पुरोगाम्यांच्या व्हॅलिडेशनची गरज आंबेडकरी चळवळीला नाही, नसलीच पाहिजे. यांच्या वळचणीला, यांच्या दावणीला नेऊन आपण समाज बांधायचा आपला मंच देऊन, आणि यांनी नेऊन तो काँग्रेसच्या दावणीला बांधायचा. ज्या शिवसेनेसोबत झगडा आहे म्हणून निखिल वागळे सांगत होते, त्या शिवसेनेचा प्रचार करतात, आम्हाला भाजपची बी टीम म्हणणार. तिकडे शरद पवारचं अख्खं घर भाजप सोबत जाऊन बसलंय सत्तेमध्ये. उद्धव ठाकरेचा अर्ध्याच्या वर पक्ष तिकडे जाऊन बसलाय. पण इकडे बीएसपी बी टीम असते, वंचित बी टीम असते, आंबेडकरी पक्ष बी टीम असतात. हे जे कधी जाणार पुढं, कसं उभं राहणार तुमचं फ्युचर विजन, काय चळवळ उभी करणार आहात तुम्ही? जर हे मधल्या ज्या तुमच्या घात करणाऱ्या, म्हणून मी शब्द वापरला अगदी स्पेसिफिक, गवतातले हिरवे साप, हे ओळखलं पाहिजे. आम्ही पत्रकारितेत काम केलेलं आहे, मी 5 वर्ष कॉलेजला शिकवलेलं आहे, माझे विद्यार्थी पत्रकारितेत आहेत आज. त्यामुळं पत्रकारिता आतून बाहेरून पाहिलेली मी चांगली. मी स्वतः यांना अनेक मंचावरती घेऊन गेलेलो आहे, मी दिलेलं आहे ना. पण आज कळतंय की शेवटी हे करतात काय, 5 वर्ष हे आंबेडकरवाद आंबेडकरवाद करत राहतात आणि इलेक्शनच्या काळामध्ये हे काँग्रेसला मतदान द्या म्हणतात, हे राष्ट्रवादीला मतदान द्या म्हणतात. जे काँग्रेस राष्ट्रवादी उघडपणे किंवा छुप्या पद्धतीनं शेवटी सत्तेसोबत मांडवली करतात, आपल्या प्रश्नांवरती कधी यांनी थेट आणि उघड भूमिका घेतलेल्या आहेत. त्यामुळे जर तुमचं राजकारण उभं करायचं असेल सक्षमपणे, तुमचा पाठीचा कणा ताट असला पाहिजे. जर आपल्याला आपली चळवळ पुढे जावी, आपल्या चळवळीचा आपल्या समाजाचा विकास व्हावा वाटत असेल तर सत्ता हे एक टूल आहे, हे एक हत्यार आहे, या हत्याराचा निश्चित उपयोग आहे. पण सत्ता हे काही आपलं साध्य नाहीये. समताधिष्ठित समाज आणि लोकशाही ही जीवनशैली असलेला समाज निर्माण करणं हे आपलं ध्येय आहे. हा आपल्याला आंबेडकरवादाने दिलेला मार्ग आहे, हा बुद्धाचा तत्वज्ञानाचा मार्ग आहे. तो जर इम्प्लिमेंट करायचा असेल तर तो सातत्याने करत राहावा लागणार आहे, चळवळ रोज करत राहावी लागणार आहे. रोज पोरं जन्माला येतात, रोज माणसं मारतात. जो जन्माला आलाय त्याला संस्कार देणं गरजेचं आहे, त्याच्या व्यवस्थित माणूस म्हणून घडवणं गरजेचं आहे, त्याच्या शिक्षणाची, आरोग्याची, रोजगाराची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्यामुळे सत्तेसोबतचं भांडण रोज चालणार आहे, व्यवस्थेसोबतचं भांडण रोज चालणार आहे, परिवर्तन रोज करत राहावं लागणार आहे. येणाऱ्या पिढ्यांना तो वारसा द्यावा लागेल, त्यांनी ते पुढे चालवायचं आहे. त्यामुळे ही न थांबणारी अव्याहत चालणारी प्रक्रिया आहे. पण ती प्रक्रिया प्युअर असली पाहिजे, स्पष्ट आणि शुद्ध असली पाहिजे. तिच्यातलं जे हे इन्फिल्ट्रेशन आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे आणि ते रोखता आलं पाहिजे. ते रोखण्यासाठी आपल्याला भूमिका घ्याव्या लागणार आहे. नाही तर कार्यक्रम अनेक होतात, भाषणं देतो, टाळ्या घेतो, निघून जातो आपण, पण माणसं रोज मरतायत. कोठडीमध्ये पोलीस खून करतात आणि मुख्यमंत्री सभागृहात सांगतो की त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू झाला. जर बाळासाहेबांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या इन कॅमेरा आणि फॉरेन्सिक तज्ज्ञांच्या उपस्थितीत पोस्टमार्टमची जर का मागणी केली नसती आणि ते तसं झालं नसतं तर प्रकरण दडपलं होतं तेव्हाच. मग प्रत्येक वेळेला हे शक्य होतं का आपल्याला? नाही होत. यावेळेला आपण जोर लावला आणि ते झालं, म्हणून ते प्रकरण आज जिवंत आहे. आपण गुन्हेगारांना शिक्षा देऊ, पण रोज होणाऱ्या ज्या काही ॲट्रॉसिटीज आहे या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्या समाजातल्या काही फॅन्टसीज सुद्धा आपण संपवलं पाहिजे. जास्त वेळ नाही घेत, 2-3 मिनिटं फक्त बोलेल आता. काही फॅन्टसीज ज्या पूर्वीच्या होत्या तशा काही नव्याने परत येतात. पूर्वी एक होती, रिपब्लिकन ऐक्य झालं पाहिजे. या रिपब्लिकन ऐक्याने जेवढं नुकसान केलं चळवळीचं आणि समाजाचं, मला वाटतं त्या दशकामध्ये, त्या 2 दशकांमध्ये दुसऱ्या कुठल्या गोष्टीने केलं नसेल. सकाळी उठलं की नेत्याला शिव्या घाल, 4 जण एकत्र आले की हे नेते असे, ते नेते तसे, रिपब्लिकन ऐक्य झालं. पण मला एक सांगा, प्रवीण दादा इथे ते त्याच्या भाषणात सांगतील, 56 क्रांती मोर्चे निघाले मराठा समाजाचे, बरोबर दादा? एका तरी मोर्चा झालं का हो? सगळे मराठी नेते एकत्र या, एकाच पक्षात या, असं झालं का कुठं? ब्राह्मण संख्येनं कमी आहेत ना, कुठला पक्ष आहे ज्याच्यात ब्राह्मण नाहीये? आणि कधी मागणी, तर आनंदवेनं तरी कधी मागणी केली का की सगळे ब्राह्मण एका पक्षात या?
नाही केली ना. मग आपण का म्हणतो की एका जातीचे सगळे नेते हे एकाच पक्षात आले पाहिजे? अरे तुम्हाला जो पटतो तो एक पक्ष निवडा आणि त्याला सक्षम करा, त्याचं राजकारण पुढे न्या, इतर जातीचे लोक त्यात आणा आणि जोडा, सर्व जाती समूहाचं 85% राजकारण उभा करा. हे होणं गरजेचं आहे. ते सोडून आपण त्या चार नेत्यांच्या ऐक्यासाठी त्या भावनिक गुंत्यामध्ये अडकून पडलो. अडकवणाऱ्यांनी एक खडा मारला की आपण त्यात अडकून पडायचं आणि मग 10 वर्ष तेच खेळत बसायचं. हे जे आत्तापर्यंत आपल्यासोबत झालेले अनेक मुद्दे आहेत, पण इथून पुढे ते होऊ नये यासाठी या सगळ्या याच्यातून आपण शिकलं पाहिजे. आपल्याला कुणाच्याही पाठीवरच्या शाबासकीची गरज नाही, सवर्णांच्या पुरोगामी ब्राह्मणांच्या व्हॅलिडेशनची गरज नाही. त्यांनी तुम्हाला चांगलं म्हणावं हे पहिले डोक्यातून काढून टाका, आणि त्यांनी चांगलं म्हणल्यावरती तुम्ही चांगले असं नसतं. ही बाबासाहेबांची चळवळ आहे, महात्मा फुल्यांची चळवळ आहे, शाहू महाराजांची चळवळ आहे. याच्यामध्ये कुणीतरी येऊन तुम्हाला शाबास म्हणल्यावरती तुम्ही खूप चांगले आणि मोठे होतात असं नसतं. तुम्ही प्रामाणिकपणे काय काम केलंय, कोणी तुम्हाला म्हणू नाही तर नाही म्हणू, ते तुमच्या स्वतःच्या जीवाला माहिती असलं पाहिजे आणि ते खरं व्हॅलिडेशन आहे या चळवळीचं, तुम्ही स्वतःला दिलेलं. त्यामुळं प्रामाणिकपणे या ठिकाणी रस्त्यावर उतरून समाजात मिसळून काम करणं, संस्थात्मक पातळीवरती इन्स्टिट्यूशनल काम उभा करणं आणि ते सातत्याने चालेल हे पाहणं, या पद्धतीची रणनीती आपल्याला आखावी लागणार आहे. तर चळवळ पुढे व्यवस्थित सक्षम होईल, नाहीतर नावाला राजकीय पक्ष राहतील, नावाला सामाजिक संघटना राहतील. फुले शाहू आंबेडकरांचं नाव काही कोणी मिटवणार नाहीये, पण त्यांचा विचार हा प्रत्यक्षात इम्प्लिमेंट होताना दिसणार नाहीये. नाही तर संघावाले पण म्हणतात की हो, आम्ही प्रातस्मरणीय म्हणतो, बाबासाहेबांना प्रातस्मरणीय म्हणतात ते. तर माझं मी त्यांना म्हणतो की ठीक आहे, आता बाबासाहेबांपर्यंत आले, फुल्यांना पण म्हणा ना, फुल्यांना पण एकदा प्रातस्मरणीय म्हणा. ते फुल्यांना काही म्हणायला तयार नाहीये. आपल्या महापुरुषांचं ॲप्रोप्रिएशन करून त्यांचे खरे विचार दडपून चुकीचा विचार आणणं, पुढे आणणं आणि त्यांचं वेगळी प्रतिमा निर्माण करणं हे एकदा आपल्यासोबत झालंय. आपण ते पुसण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय की तो 11वा अवतार नाही, बरोबर ना, विष्णूचा 11वा अवतार नाही बुद्ध, हे आपण सातत्याने सांगतोय, पण त्यांनी त्या पद्धतीचा एक प्रयत्न केलेला आहे. आता बाबासाहेब आणि इतर महापुरुषांचं ॲप्रोप्रिएशन करण्याचा सगळा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळं मूलभूत प्रश्नावरती काम करा आणि वैचारिक चळवळ ही जोमाने करा, प्रामाणिकपणे करा. या पद्धतीचं काम जर आपण सगळ्यांनी केलं तर ही चळवळ सक्षम आहे आणि हिला भविष्य आहे. कारण या देशाचा जर खऱ्या अर्थानं उद्धार होणार असेल तर तो फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांनी होणार आहे, दुसरा कुठला मार्ग या ठिकाणी नाही. इतकं बोलताना थांबतो. धन्यवाद. Jay Bhim.